सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत याचा खून केल्याची तिघा आरोपींची कबुली. खून प्रकरणी दोघांना अटक, तर या प्रकरणातील एक अल्पवयीन बालक. किरकोळ वादावादीवरून शैलेश कृष्णा राऊत वय सव्वीस, राहणार बेनी खुर्द, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार सावंत प्लॉट, पारिजात कॉलनी, सांगली याचा खून केल्याची तिघांनी कबुली दिली असून या प्रकरणी पोलिसांनी सुमित संतोष मद्रासी वय तेवीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगली, सौरभ बाबासाहेब कांबळे वय बावीस, राहणार शंभरफुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली या दोघांना अटक केली असून या प्रकरणी एक विधी संघर्षग्रस्त बालक याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. काल रात्री शैलेश कृष्णा राऊत यास त्याचे मित्र सुमित मद्रासी, सौरभ कांबळे व अल्पवयीन बालक यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणासाठी सावंत प्लॉट, मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन शेजारी असलेल्या रस्त्याजवळ सांगली येथे कोणत्या तरी धारदार हत्याराने छातीत डाव्या बाजूस व डाव्या पायाच्या मांडीवर भोसकून जीवे ठार मारलीबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात संग्राम चंद्रकांत चव्हाण यांनी फिर्याद दिलेली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना या गुन्ह्यातील निष्पन्न आरोपींना अटक करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. या पथकामधील सुमित सूर्यवंशी व विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उषःकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यावर थांबले आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे एल सी बीच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून तीन संशयित इस- थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता या तिघांनी किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत यास चाकूने जीवे ठार मारले असल्याबाबत कबुली दिली आहे.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार अरुण Awtade, police head constable Nagnath Kamble, Sandeep Patil, Shridhar Bagdi, Sushil Maske, Sumit Suryavanshi, Abhijit Malkar, Sanket Kanade, Ruturaj Holkar, Rishikesh Sadamate, Vinayak Sutar, captain Gundwade, Vivek Salunke यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.